Recipe with Payal या कुकिंग चॅनलवरती सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपण नेहमीच व्हेज कबाब, चिकन कबाब खात असतो, पण आज आपण वेगळ्या पद्धतीने कबाब करणार आहोत. ते म्हणजे ओल्या बोंबलाचे कबाब करणार आहोत. ओल्या बोंबलाचे आपण नेहमीच फ्राय, त्याची भाजी असे आपण नेहमीच खात असतो. ओल्या बोंबलाचे कबाब दिसायला जेवढं भारी दिसत आहे तेवढेच ते खायलाही खूप छान लागते आणि हे बनवण्यासाठीही खूप सोपं आहे. ओल्या बोंबलाचे कबाब बनवण्यासाठी जास्त साहित्याची पण गरज नसते. घरात उपलब्ध असलेल्या साहित्यात हे बनवून तयार होतात. इथे आपण ओले बोंबील घेतलेले आहे, ते स्वच्छ करून घ्यायचे आहे अशा पद्धतीने आणि त्यानंतर आपण गॅसवरती कढई ठेवणार आहोत. कढईत पाणी टाकायचं आहे. पाणी व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता की इथे मी एक ग्लास पाणी टाकणार आहे. पाणी इथे छान उकळलेलं आहे आणि त्यामध्ये मी माझ्याकडे अशी रिंग आहे, तुमच्याकडे जर रिंग नसेल तर तुम्ही त्यामध्ये वाटीसुद्धा ठेवू शकतात आणि त्यावरती प्लेटमध्ये बोंबील ठेवून त्यावर ठेवायचं आहे आणि त्यावरून झाकण झाकायचं आहे आणि एक पाच सात मिनटं त्याला तसंच ठेवायचं आहे. बोंबीलला छान शिजवून घ्यायचं आहे. बोंबील पटकन शिजले जातात आणि इथे तुम्ही बघू शकतात की बोंबील किती छानपैकी शिजले गेलेले आहे. अशा पद्धतीने बोंबील शिजवून घ्यायचं आहे. बोंबील शिजून झाल्यानंतर ती प्लेट काढून घ्यायची आणि बोंबील थंड करून घ्यायचं आहे. इथे आपण एक वाटण करून घेणार आहे. त्यामध्ये लसूण, आलं, मिरची हे टाकून त्याचं बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. खलबत्त्यामध्ये मी वाटण करत आहे. तुम्हाला जर मिक्सरमध्ये करायचं असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये पण करू शकतात. इथे व्यवस्थित मी बारीक असं वाटण करून घेणार आहे. इथे बघू शकतात की किती बारीक असं वाटण झालेलं आहे. अशा पद्धतीचं वाटण करून घ्यायचं आहे. वाटण करून झाल्यानंतर इथे लागणारे साहित्य बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं, लसूण, मिरची याचं वाटण आहे आणि इथे बोंबील थंड झालेले आहे. बोंबील थंड झाल्यानंतर अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने त्यातलं काटा काढून घ्यायचं आहे आणि बोंबील शिजलं गेलं असल्यामुळे ते काटा व्यवस्थित निघाला जातो. तुम्ही बघू शकता की काटा किती व्यवस्थित निघालेला आहे. अशाच पद्धतीने सर्व बोंबीलमधले इथे काटा काढून घेणार आहे. अशा पद्धतीने आपण सर्व बोंबीलमधले काटे काढून घेतलेले आहे आणि तुम्ही बघू शकतात की किती सहजरित्या आपण हे काटा काढू शकतो आणि अशा पद्धतीने बोंबील हे चमच्याच्या साहाय्याने बारीक करून घ्यायचं आहे.
त्यानंतर इथे मी एक बाऊल घेणार आहे. त्या बाऊलमध्ये बारीक करून घेतलेले बोंबील टाकणार आहे. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकणार आहे. आलं लसूण मिरची याचं वाटण, मिरची आणि कोथिंबीर टाकणार आहे. त्यानंतर ह्यामध्ये इथे बेसनचं पीठ टाकणार आहे. बेसनचं पीठ टाकल्यामुळे आपले कबाब छान होतात. आणि त्याचनंतर त्यामध्ये मी इथे कॉर्नफ्लॉवरसुद्धा टाकणार आहे. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही तांदळाच्या पिठाचाही वापर करू शकतात. त्याचसोबत त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकणार आहे आणि हळद, घरगुती मसाला. घरगुती मसाला आधीच आपण मिरचीचा वाटण आणि मिरची वापरली आहे म्हणून त्याप्रमाणे मसाल्याचा वापर करा. त्यात गरम मसाला टाकायचा आहे आणि शेजवान चटणीसुद्धा टाकायची आहे. शेजवान चटणी टाकल्यामुळे आपल्या कबाबाला खूप छान चव येते. आणि त्याचसोबत लिंबाचा रससुद्धा टाकायचा आहे. लिंबाचा रस का टाकला आहे की त्यामध्ये बोंबील असल्यामुळे थोडंसं आंबटपणा येण्यासाठी आपण तिथे लिंबाचा रस वापरला आहे. आणि हे सर्व मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे. आधी तर पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे, कारण बोंबीलमध्ये आधीच पाणी आहे, त्यामुळे ते व्यवस्थित मिक्स होईल. जर पाण्याची आवश्यकता असेल तर पाण्याचा वापर करायचा आहे. इथे मला पाण्याची गरज नाही वाटत आहे म्हणून मी इथे पाण्याचा वापर नाही करणार आहे. आणि हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर त्याला दहा मिनिटांसाठी झाकून ठेवायचे आहे. दहा मिनिटं झाकून ठेवल्यामुळे छान मॅरिनेट होते आणि त्यामुळे आपल्या कबाबाला अजून छान चव येते. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही लगेचच हे कबाब करू शकतात. इथे मी गॅस चालू करून त्यावरती कढई ठेवणार आहे आणि तेल गरम करण्यासाठी ठेवणार आहे. एका बाजूला तेल गरम होत आहे तिथपर्यंत आपण कबाबच्या कोटिंगसाठी इथे रवा वापरणार आहोत. रवा इथे घेतल्यानंतर त्यामध्ये इथे मी मसाला टाकणार आहे. एकच मसाल्याचा वापर केल्यामुळे आपल्या कबाबाच्या कोटिंगला खूप छान चव येते. आणि हा कोणता मसाला आहे हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही नक्की कमेंट्स करून विचारा. इथे आता आपण कबाब करायला घेऊया. कबाब करण्याच्या आधी हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्या मिश्रणातून छोटा गोळा घेऊन ते हातावरती अशा पद्धतीने त्याचे कबाब करून घ्यायचे आहे. तेल लावल्यामुळे ते मिश्रण हाताला चिकटत नाही आणि तुम्हाला कबाबाचे ज्या पद्धतीने त्याला आकार द्यायचा असेल त्या पद्धतीने तुम्ही आकार देऊ शकता. तिथे मी गोल असेच कबाब करत आहे आणि अशा पद्धतीने सर्व कबाब मी इथे करून घेतलेले आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने मी इथे कबाब करून घेतलेले आहे. आणि हे ओल्या बोंबलाचे कबाब झटपट होतात, जास्त वेळसुद्धा लागत नाही, म्हणून तुम्ही नक्की एकदा हे कबाब बनवा.
त्यानंतर एक एक कबाब घेऊन त्यावरून रवा लावायचा आहे. रवा व्यवस्थित वरून लावायचा आहे आणि मध्ये मध्ये असं दाबूनसुद्धा घ्यायचं आहे, जेणेकरून ते तेलात गेल्यावर ते रवा निघणार नाही. अशाच पद्धतीने मी सर्व कबाबाला रवा लावून घेणार आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात मी कशा पद्धतीने रवा लावून घेत आहे. अशाच पद्धतीने रवा लावल्यामुळे आपल्या कबाबाला खूप असं कुरकुरीतपणा येतो. म्हणून जर तुमच्याकडे रवा नसेल तर तुम्ही ब्रेड क्रम्ससुद्धा वा चा वापर करू शकतात. ब्रेड क्रम्स नसेल तर तुम्ही रवासुद्धा त्यात वापरू शकता. जर तुम्हाला रव्यामध्ये तांदळाचं पीठ टाकायचं असेल तर तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा टाकू शकतात. आणि अशा पद्धतीने मी सर्व कबाबाला रवा लावून घेतलेला आहे आणि एका साईडला आपलं तेलसुद्धा छान गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण एक एक करून कबाब टाकणार आहोत. कबाब तळून घेताना मंद आचेवर गॅस ठेवायचा आहे. एका बाजूने कबाब तळून झाल्यानंतर दुसऱ्या बाजूने कबाब व्यवस्थित तळून घ्यायचा आहे आणि हे कबाब मंद आचेवर तळून घेतल्यामुळे ते कबाब छान असे कुरकुरीत होतात. आणि तुम्ही इथे बघू शकता की किती छान पद्धतीने हे कबाब तळून झालेले आहे आणि कबाबाला खूप छान असं रंगसुद्धा आलेला आहे. आणि कबाब कुरकुरीत झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि अशाच पद्धतीने बाकीचे कबाबसुद्धा आपण तेलामध्ये छान तळून घ्यायचं आहे. आणि हे कबाब तळून घ्यायला जास्त वेळसुद्धा लागत नाही, कारण आधीच आपण बोंबील शिजवून घेतलेले आहे आणि इथे तेलसुद्धा छान गरम झालं असल्यामुळे हे झटपट असे कबाब तळून होतात. आणि अशा पद्धतीने इथे आपले सर्व कबाब बनवून झालेले आहे. तुम्हीसुद्धा नक्की हे कबाब एकदा बनवा, सगळ्यांना खूपच आवडणार. आणि हे बोंबीलचे कबाब टोमॅटो सॉस किंवा हिरवी चटणीसोबत तुम्ही खाऊ शकतात. आणि तुम्हाला बोंबीलचे कबाब ही रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट्स करून सांगा. आणि तुम्ही जर रेसिपी विथ पायल या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. इथे मी गरमागरम बोंबीलचे कुरकुरीत कबाब खाऊन घेते आणि तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्की कमेंट्स करून सांगा की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली.